बघा आता कितीचा खेळ आहे हा. 12चा शो आहे हा, लेट नाईट. रात्रीचा शो आहे बरं का हा. बघा, ए ए ए, खाली ओढतो काय तिला? ब्रावणे, झोपाय चल. तिथंच राहता, आताच घेत नाही तुम्हाला, आताच घेत नाही आता. कैदी. चल, लागला लगेच तिकडं. चल चल आतमध्ये. ए हिरो, चल उठ, चल चल उठ. हां, बोललो 5-10 मिनिट, 5 मिनिट झाले, उठा, चला चल. हे उठ रे, चल चल शंभू, चल घरात उठ बाब्या, चला चल. ओके ओके ओके. ए तो भांडणं. ब्राउनीला हाणलं म्हणून नाट चालू आहे बरं का आता हे. त्याने बघितलंय ना ब्राउनीला हाणलेलं. त्याने बघितलंय ब्राउनीला मारलेलं, म्हणून चालू आहे आता सारं. लय चॅप्टर आहे ते. ब्राउनीला ना त्रास दिला ना, ब्राउनीच्या वाटा गेले की Babdya त्याला हमखास मारतंय. ये ना ये.
ते बघ, ते बघ, ते बघ, खाते मार. चल उठ बाबड्या, चल बस झालं आता तुझं नाटकं बस झालं, उठा, उठ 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 उठ, चल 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 ब्राउनी, चल उठ, चल घरात, घरात ए पुरी, घरात म्हणतो, इकडं कोपऱ्यात नाही. चल उठ, चल चल. अरे एकाला ढकललं की तिसरं पळून जाते तिसरीकडेच. काय करू, काय करू या पोरांचं, काय नाही, अवघड परिस्थिती सारी. बाबड्या, तू जर घरात आलास तर ते बाकीचे येतात. चल चल चल, ए नाटकी. ब्राउनी चल घरात, चल चल घरात. उठ. एक नंबर पोरगी ती ऐकते. उठ रे, चल उठ, चल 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 तिकडे, चल चल तिकडे. बाहेर आलं की आता ना सांगतो तुला.
सिंह.
उठ रे, चल उठ, चल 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 बाबा, चल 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 घरात घरात चल. अवघड खेळ आहे सारा पोरांचा, काय खरे. गपचूप झोपायचा. खायला टाकतो, थांबा.